डॉक्टर अमर्त्य सेन. वाचन Omkar Govardhan. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या ऐन हिवाळ्यातली थंडगार पहाट. सारं शहर शांत, गाढ साखर झोपेत असताना प्राध्यापक अमर्त्य सेन यांना खडबडून जाग आली. फोनची रिंग कर्कशपणे वाजत त्यांना हलवून उठवत होती जणू. पहाटे पाच साडेपाच वाजता. मनात पहिली शंकेची पाल चुकचुकली. एवढ्या पहाटे फोन? काय झालं असेल? काही बरं वाईट तर घडलं नसेल ना? म्हणतात ना, मन चिंती ते वैरीही न चिंती. हजार शंका मनात वागवत थरथरत्या हातांनी फोन उचलून कानाला लावत डॉक्टर सेन सरांनी पलीकडून उच्चारलेले शब्द ऐकले आणि त्यांची सगळी भीती कुठल्या कुठे पळून गेली. तो फोन होता सेन यांच्या पासष्ट वर्षांच्या आयुष्यातला सर्वोच्च सन्मानाची बातमी देणारा. स्वतः नोबेल पारितोषिक समितीच्या अध्यक्षांनीच सेन यांना नोबेल पारितोषिक मिळाल्याचं सांगत त्यांचं अभिनंदन केलं. सेन यांना या आनंदोत्सवातून भानावर यायला काही मिनिटं लागली. दहा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. कल्याणकारी अर्थशास्त्रामधल्या मूलभूत योगदानाबद्दल प्राध्यापक डॉक्टर अमर्त्य सेन यांना नोबेल पारितोषिक प्रदान केल्याचं खुद्द स्वीडिश अकादमी नोबेल कमिटीनं परिपत्रक काढून जाहीर केलं आणि अक्षरशः काही क्षणातच ही बातमी वाऱ्यासारखी जगभर पसरली. मग सेन यांच्या घरातल्या फोनला उसंतच मिळेनाशी झाली. जगाच्या कानाकोपऱ्यातून मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, सहाध्यायी, विद्यार्थी, चाहते अशा असंख्यांचे दूरध्वनी खणखणत राहिले. पण खरी गंमत सेन यांच्या घरीच घडली. आईला ही बातमी सांगण्याकरता डॉक्टर सेन यांनी दुपारी दोन वाजता कोलकात्याला फोन करून, मा, तू काय करते आहेस असं विचारलं. घरातली वीज गेलीये, त्यामुळे शांतिनिकेतनमधल्या जुन्या दिवसांची आठवण येतेय असं सेन यांच्या आई म्हणाल्या. सेन यांनी मोठ्या आनंदानं आपल्या आईला नोबेल पारितोषिक मिळाल्याची बातमी सांगितली. मात्र त्यांच्या आईचा काही केल्या यावर विश्वासच बसेना. त्या म्हणाल्या की जेव्हा वृत्तपत्रात, टीव्हीवर ही बातमी येईल तेव्हाच मला खरं वाटेल. आणि फोन ठेवून आईनं मागे वळून पाहिलं तर खरोखरच बातमीदारांचा वेढा त्यांच्या घराभोवती पडलेला त्यांना दिसला आणि मग त्या माऊलीच्या आनंदाला पारावार उरला नाही.
जागतिक कीर्तीचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ आणि बुद्धिप्रामाण्यवादी डॉक्टर सेन यांना अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ असलेलं अर्थशास्त्रामधलं the स्वेरिगेस रिक्सबँक प्राइज एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मिळालं आणि भारतीयांचा ऊर अभिमानानं भरून आला. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते सहावे भारतीय. हजारो संशोधक, प्राध्यापक आणि अर्थशास्त्रज्ञांमधून नोबेलच्या बहुमानाकरता त्यांच्या नावावर पसंतीची मोहर उमटली. सेन यांचं वास्तव्य परदेशातच अधिक राहिलं असलं तरीही त्यांनी भारतीय नागरिकत्व कधीच सोडलेलं नाही आणि ती ओळखही ते अभिमानानं मिरवत आलेले आहेत. त्यांची भारताशी नाळ कायम आणि घट्ट जोडलेली आहे. म्हणूनच भारतात घडणाऱ्या प्रत्येक घटनेवर ते फक्त बारीक लक्ष ठेवूनच असतात असं नाही, तर यथायोग्य रोखठोक प्रतिक्रियाही निर्भीडपणे ते व्यक्त करतात. अशा या भारतमातेच्या सुपुत्राला नोबेलचा सन्मान लाभल्यावर त्यांचा भारतात सत्कार झाला. हा सत्कारही काही असा तसा नव्हता, तर भारतातल्या सर्वोच्च नागरी सन्मानानं म्हणजेच मानाच्या भारतरत्न पुरस्कारानं त्यांना गौरवलं गेलं. आयुष्यभर स्वतःला अध्यापन आणि संशोधनात वाहून घेतलेल्या डॉक्टर अमर्त्य सेन यांचं अर्थशास्त्र आणि तत्वज्ञान या क्षेत्रातलं योगदान फक्त अभ्यासकाच्या भूमिकेतलं नाही, त्याला मानवी स्पर्शाची जोड आहे. ह्युमेन फेस ऑफ इकॉनॉमिक्स अशी उपाधी म्हणूनच त्यांना दिली जाते. त्यांच्या पुस्तकांचे जगभरात तीसहून अधिक भाषांमध्ये अनुवाद झालेले आहेत. मानवी स्पर्श असेल तर कोणतंही साहित्य जगाला कवेत घेऊ शकतं याची साक्ष पटवण्याकरता.
Sample complete. Ready to continue?